खिल्लारे कुटुंबाचं बोगस धनगड जातीचं प्रमाणपत्र रद्द करण्यासाठी दोन आंदोलक या ठिकाणी बसलेले आहेत, चंद्रकांत हजारे आणि अनिलजी गोयेकर यांच्या उपोषणाचा नववा दिवस आहे. तरीही महाराष्ट्र शासनाने कुठलीही दखल न घेतल्यामुळे आम्ही आज या ठिकाणी लातूरचे माननीय खासदार शिवाजीराव काळगे साहेब यांना आमचं निवेदन देण्यासाठी या ठिकाणी उपस्थित झालो. त्याच समवेत या जिल्ह्यात जेवढे आमदार आहेत त्याही आमदारांना हलकी वाजवून त्यांना आमचं म्हणणं विधिमंडळामध्ये मांडण्यासाठी आम्ही या ठिकाणी विनंती करायला आलो होतो आणि तशा प्रकारचं निवेदन आम्ही त्यांना.
लातूर शहरामध्ये मागच्या नऊ दिवसापासून आमचे दोन बहादर कार्यकर्ते हजारे आणि गो गोयेकरजी हे उपोषण करीत आहेत. प्रशासनाच्या पातळीवरती थोडीशी हालचाल झाली आहे, परंतु शासनाकडून मात्र कुठलाच प्रतिसाद नाही. हे गेंड्याच्या कातडीचं सरकार आहे. कारण मधल्या कालखंडामध्ये तुम्ही पाहिलं आहे की ओबीसीच्या आंदोलनामध्ये नाहकपणानं मराठाविरुद्ध धनगर उभं करण्यामध्ये फडणवीसांना काही प्रमाणात यश आल्यासारखं वाटलं होतं आणि एस टीचा आरक्षणाचा प्रश्नसुद्धा डायव्हर्ट करण्याचं एक पाप फडणवीस करीत होते, परंतु त्याला चोख उत्तर मराठवाड्यातूनच मिळतंय की लातूरमध्ये दोन आमचे कार्यकर्ते आमरण उपोषणाला बसलेले आहेत. काल रास्ता रोको झालेला आहे. ना पालकमंत्री इकडे फिरे, धनगरांची मतं तुम्हाला चालतात, परंतु धनगरांच्या न्याय हक्काच्या प्रश्नांची सोडवणूक करण्यासाठी तुमची बुद्धी नाही, कारण तुमच्या मनामध्ये पाप आहे, तुम्ही आरक्षणाच्या विरोधातले आहात, हे वारंवार इथं सिद्ध झालेलं आहे. म्हणून येणाऱ्या कालखंडामध्ये हे आंदोलन अधिक तीव्र होईल, त्याचे पडसाद संपूर्ण मराठवाडाभर महाराष्ट्रभर उमटतील. आमच्या कार्यकर्त्याच्या जीवाला जर काही बरं वाईट झालं तर सबंध महाराष्ट्र पेटल्याशिवाय राहणार नाही, याचा इशारा या निमित्तानं या शहरामधून आम्ही देतोय. धन्यवाद.
आरक्षणाच्या संदर्भामध्ये एक निवेदन माझ्याकडं सादर केलेलं आहे. धनगर समाजाची मागणी न्याय आहे आणि वारंवार समाजाला आश्वासितसुद्धा सगळ्या पक्षांनी केलेलं आहे, पण दुर्दैवाने आत्तापर्यंत त्यांना योग्य असा न्याय या प्रकरणामध्ये मिळालेला नाही आणि या प्रकरणाला किंवा या मागणीला न्याय मिळावा यासाठी नक्कीच आम्ही काँग्रेस पक्षाच्या वतीनं, महाविकास आघाडीच्या वतीनं या संदर्भामध्ये लोकसभेमध्ये नक्की आवाज उठवू आणि त्या संदर्भात नक्कीच न्याय देण्याची मागणी या पुढच्या काळामध्ये आमच्यातर्फे केली जाईल. Thank you.